हो, एकविरी चाललो काय? हा, लय भारी ड्रेसिंग मारली.
न तू जेव्हा पुरं जेव्हा जायचो.
पाऊस सहाचा टाइम दिलता, किती वाजलं बघा. हा मी तरी काय हा चला अलिबाग बाईक राईड. मस्त पाऊस पण पडलाय, लय बरे वाटेल तिथं. आणि सौरभ आमचा जट प्रभजोत राकेश भाई तयार झालेला आहे जट प्रभजोत. नंतर आम्ही कुठंतरी चालून एकत्र. हा एम टी इंग्लिश एफ झेड गाड्या नवीनच चकाटकच गाड्या आपल्या सगळ्या नवीनच घेतात. चलो जेजुरी चाललाय. पेट्रोल टाकायला आम्ही स्टॉप घेतलाय. एक विहिरीला चाललोय काय तर राहू शान आहे, शान आहे हो, शान आहे.
ये देख इधर पेट्रोल नहीं गिर रहा है क्या?
हाँ, नीचे डालेगा ना.
तुम भी लगाएगा क्या?
पानी रहेगा, पानी रहेगा, बैठ
ये देख, अरे बाबा
ए गाडी का प्रॉब्लेम आहे टाकून डायरेक्ट आता अलिबागचा स्टॉप असेल. जवळजवळ दोन तासाची रनिंग आहे. मग गाव तिथंच भेटू. सगळ्यांना सांगलं चहा, गुलाचा चहा सांगलं, गुलाचा चहा.
पहिल्यांदा खर्च केलाय मामाने.
आज पहिल्यांदा आमच्या पोरांवर दिलदार झालाय. पोयनारचे पुरं थांबलो आणि धनेश नाही. हा हा जेजुरी थांबलो. मामा स्पॉन्सर आहे आमचा.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud.
आपल्याला कोरले किल्लेकडे ची भरती होत आणि आवरा भारी वाटते, लाटा बिटा लईच भारी. आणि समोर आपला कोरलाई फोर्ट आहे, तिथं जायचं आहे. माझा पार्टनर बघा वासुदेव मामा. मामा आमचा लाडका आहे सर्वांचा. आणि मामा माझ्या पाठी बसलाय. तर मामा बोलतो बाबा मच्छी बनवायची आहे, सर्व बनवायचं आहे, पण आधी कोरलाई फोर्ट बघायचा आहे. मामाने बघितला नाही. मामा तर आलतास का कधी?
कधीच नाही, मी कधीच फिरायला येत नाही.
मामा कधीच फिरायला येत नाही, पण आज एवढा फोर्स करून आलेला आहे, खरंच बरं वाटलं आम्हाला. नियोजन काय
आमचं माझं नियोजन काय असणार?
नाही म्हणजे आता काय बनवायचं आपल्याला? मच्छी बनवायचं आहे, काय बनवायचं आहे?
आता काय बनवायचं आहे आपल्याला? मग चिकन, मटन आणि मच्छी.
मटण पण आणलास?
मच्छीच आहे ना समजा.
मच्छी आहे. आणि आम्ही आता कोरलाई फोर्टच्या खाली आहोत आणि बघतो ना आता जागा चिकन बिकन बनवायची, जेवायची. आणि एकविरेचे काय, आता तुम्ही एकविरेला आलेला आहोत.
तकडे बघू नका माझ्याकडे काय बघता?
हा
काहीतरी उदाहरण द्या.
हा कसा वाटतंय प्रवास आपला?
बघ ऐसा.
हा, बरं वाटतंय.
बरा म्हणजे काय, गाडीवर मजा आली का? आणि मात्र ड्रेसिंग लय भारी आहे, मगाशी पासून तुम्हाला दाखवते ड्रेसिंग.
तुमचा
निखिल भाई,
हा बोल बाय.
निखिल काय आता काय बनवायचं आपल्याला?
बाय आता आपण क- असं पुऱ्या बिऱ्या बघू आणि मच्छी आणली ती आता बनवायला सुरुवात करू.
अरे पुऱ्या घेऊ आता बनव पेटवाला, पुऱ्या पेटवल्या पण पहिली मच्छी घे बनवायला, चिकन काय लगेच होणार आपला.
हा हा अरे वा. आणि तीन आपले कुक आहेत. पुढचे खालीच होतो पण आमचा प्लॅन थोडा चेंज झाला. आता इथनच बघतोय मी किल्ला, तर जायला टाइम भेटला तर जाऊ. मामा हेच यावे आहे ना, सगळा आणला पण पाणी विसरलं आणि लसूण कांदे हे विसरलं.
हॅलो, कांदा आणि पाव किलो, मग बटाटे पण पाव किलो आण, पाव किलोच ना बटाटी.
आता आज पाणी पक्का पडलेला पण जीवन भावली आईसे पाव सामान मागवलाय, मुरुड जंजिराशी मागवलाय.
ए बटाटी पाव किलो का अर्धा किलो? आला एक दोन कांदरे आणि फक्त मागण्या बरा जरा ते आपल्या आला पेच आहे ना.
आता बनवू मस्त मच्छी बिक्की जेवायला आपल्याला.
दोन कांदा हान बरं
बरं भेटला बरं पुन्हा. हा, बरं भेटलं तर बरं पुन्हा. हा न कोथिंबरी
न कोथिंबरी
रांदे आमचे आचार्य सांगता सामान काय काय,
मिरची कोथमीर. हा
चांबाट कोथिंबीर
तीन आचार्य आहेत. <laughs>
चामाटी चामाटी.
डबल येऊन
मामा आता बोल, मना सांगला असतं ना मामा, पप्पाच लागला असतं मी कोण
बोल.
अरे तू अरे तुझे पप्पाशी बोललं काय ठीक आहे, मान्य आहे, मना सांगत ना मावशीला मी असतो ना तर बोललो असतो.
भाऊ कोलब्या दिल्या असतं मावशीनं. शपथ आहे कोलब्या बघा दीडशे रुपयाच्या किती दिल्या, चार का पाच दिल्या, जास्त दिल्या, दहा बारा आहेत.
काय आणलाय?
आणि हे बांगरात संगीत बाय लागला असतं तर गोण भरून दिली असती.
हो, एक एकदम फ्रेश आहे.
नाही मामा,
रवा ती सांगायची आता आल्यावर.
दुकानाला रवाडला हे बा.
जीवन मावना पाहिजे. नको नको रवा रवेश चांगलं लागणार.
हो बाय, एक नंबर.
जागा मस्त आहे, कोरलई गावाच्या बाजूला आहे. आणि ह्यो रस्ता जातोय तो आपला मुरुड जंजिरा आहे. आणि कुड्या पण आमच्या संपलेल्या आहेत, कारण की काय माहितीये का पाणी विसरलं मेन.
अरे पाणी आहे या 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 भाऊ तू
नाही याच्या बहिणा तर नाही.
खाना दिलं ना बाई, पाणी आहे बघ ये बाई.
अरे नाही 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 परदेश मस्त बाई बीक लावल्या. जतीन भाई साखरपुड्याला आहे. कांदे कटिंग साठी माणूस, आग पेटवासाठी माणूस, बनवासाठी माणूस. हा सौरभला आणि जतीनला काय नाही जमत, ते नुसतं फोटो काढायला आलेत. हा तर तुम्हाला पाप भरपूर मोरला नसता राकेश मामा नसता ना तुम्हाला पाप भरपूर नसता मोरला.
आणि जावई एक आमचं.
जावय आणि निखिल तिघ आहेत म्हणून आमचे थोडा अरेंजमेंट चांगली होतय. आणि धनेश नाईक
Lights
आपला भाव
कांदा चालू आहे, फ्राय करतोय तेलावर मामा. आणि आता पेस्ट टाकतोय. बघा तुम्ही काय काय आयटम टाकते मामा आपला, कारण की एक्सपिरियन्स आहे ना राकेश, वीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
एक नंबर एक्सपिरियन्स आहे.
जास्त असेल वीस, मी कमी बोललो. मामा किती असेल तुम्हाला एक्सपिरियन्स?
जेवला पण तोच असतो.
आणि हनुमान जयंती असो, रामनवमी असो, सर्व याच्यामध्ये असतो. पहिला असतो, पहिला असतो बनवायला.
घाटाल तू घाटाल.
आता बघू आज आज कसा बनवतोय.
चाट मसाला कटो टाकता जावर.
<laughs> चाट मसाला टाकायचं सगळ्यांना.
हालत बिलत आणली का नाही? आणली.
अरे भाई आमचं काम साधा नसतं, धनेशला आठवण नाही राहत.
मटन मसाला पाहिजे, चिकन मसाला पाहिजे.
सौरभ पण बनवतोय.
हो,
मच्छी आहे, मच्छी एक नंबर आलेला आहे. मामा झाला का?
तो फक्त आता मीठ टाका जरा का
आणि वास पण मस्त एकदम. चुलीवर तर जेवणच भारी नाही रे निखिल. हा पण चुलीवर पाहिजे.
तुली बाहेर लागतोय. गॅस बनवले गावाची.
अंधार आणि आसमामाने चिकन रेडी केलेलं आहे. वल्या कुऱ्यांशी काय म्हणजे काय असेल तो टोलरींवर जात असेल तेव्हा पाण्यात माचीस पेटवत असेल. आणि आता मच्छी बनवायची आपल्याला. मच्छीसाठी दोन बामणडोंगरीचे कुक आणलेत. हा आमचे नाखवा काकाच्या सोबत असतात, डावका आणि उजवा हात. बिच्छी झाली, आता आम्ही मच्छी घेऊन चालून तिथे जेवायच्या जागेवर. आणि मस्त समोर आहे ना लाटा येतात, जाम भारी असं लाटा येतात. आणि पावसाने पण आम्हाला भरपूर साथ दिली. म्हणजे दमट वातावरण आहे आणि पाऊस जरा होऊ शकलो नसतो आणि पावसाने भरपूर आम्हाला साथ दिली. तर आता आम्ही चाललो बीच जवळ. नारली सुपारी अलिबागला आलो तर नारली सुपारी बघायला भेटतील. आम्ही एक्झॅक्टली अलिबागला नाही गेलो, आम्ही इथं आहोत. आम्ही आपल्या कोरलाई फोर्टच्या गावाच्या बाजूला आहोत. आणि तिथं आम्हाला मस्त जागा भेटली जेवण बनवायला. आणि आम्ही गॅस पण नव्हते आणले, तर आम्ही लाकडी बिकडी जमा करून सर्वांनी मेहनत घेऊन बनवलेले आहे. नजारा बघा, खूप भारी असा नजारा आहे. जागा बघायला गेलतो, शेता बिता चालू आहेत. आणि त्या साईडला आपली पोरं जेवायला बसली. आणि हे आम्ही मच्छी लास्टला थांबलेलो तलाला. हे आहे म्हणजे काहीतरी वाटते नॅचरल गोष्टी म्हणजे बघावा. आणि आज दिवस पण चांगला होता, पाऊस पण होता स्टार्टिंगला हलका हलका, त्याच्यानंतर पावसाने भरपूर साथ दिली. आणि समोर कोरलाई फोर्ट आहे, बघू जर पॉसिबल झाला तर आपण जाऊ नंतर. बघा लाटांचा किती मस्त येतोय आवाज आणि लय भारी वाटला आज येऊन, संडे सारखा दिवस चांगला वाटला.
नाही बाई बाई
आणि समोर माझ्या कोरलाई फोर्ट आहे, त्याच्या बाजूला गावाच्या साईडला.
जेवण झालं.
बहुतेक पाऊस पाणी इथं येऊ शकतंय,
नारला द्यावा त्या तुझ्यावर.
लय भारी होतंय. आणि पहिले जर जागा माहित असती तर आम्ही इथंच बनवला असता. काय जीवन भाऊ, इथंच बनवला असता.
मग एक नंबर जागा होती तर.
पण आता बघू, आता मस्त बनवला तर जेवू बिवू, त्याच्यानंतर जाऊ अलिबाग बीचला, तर पॉसिबल झाला तर. पद्धतशीर झालाय खूप होता याचा बनवणारच श्रेय मी सर्व वासुदेव पाटील आणि जीवन नाईक आणि निखिल म्हात्रेला देतोय. राकेश भाई
त्यातून काय होते? कापून दाब, कापून दे.
देवसला जाणार आहोत, बघू बोटी चालू असता. आणि आता वासुमा महिना आमचा आंब घेतोय मावशी होते. किती रुपये डझन वासुमामा? दीडशे रुपये ना. आंब घ्यायला थांबलो ना आपली पब्लिक. अलिबागचं स्पेशल आंब प्रज्ञेश पाटील घेतोय, सर्वांना स्पॉन्सरशिप करतोय.